बिहारमध्ये महिला आणि युवकांच्या जनमतामुळे नवा माय फॉर्म्युला म्हणजेच एम आय फॉर्म्युला, मोदींचे गौरवोद्गार. महागठबंधनच्या मुस्लिम आणि यादव फॉर्म्युलावरती जोरदार हल्लाबोल. बिहारच्या निकालानंतर राज्यात महाविकास आघाडीमध्ये ठिणगी. महाराष्ट्रासारखी चूक Congress नं बिहारमध्ये केली, ठाकरेंच्या अंबादास दानवेंचा घणाघात. तर वेळेवर जागा वाटप ही तिन्ही पक्षांची जबाबदारी, Congress चं प्रत्युत्तर. बिहारमध्ये एकतर्फी बाजी मारत पुन्हा NDA चं सरकार. NDA ला दोनशे दोन जागी यश, तर महागठबंधनचा अवघ्या पस्तीस जागांमध्ये सुपडा साफ. निकालानंतर बिहारच्या मुख्यमंत्रीपदाचा सस्पेन्स वाढला. सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या भाजपचा मुख्यमंत्री होणार की नितीश कुमारांना पुन्हा संधी मिळणार? सर्वानुमते निर्णय घेणार, विनोद तावडेंचं स्पष्टीकरण. बिहारमध्ये महागठबंधनच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा तेजस्वी यादवांच्या RJD चा सुपडा साफ. दोन हजार वीस पेक्षा निम्म्याहून कमी जागा, tejaswi yadav आंचा मात्र विजय. बिहार निवडणुकीमध्ये Congress ची पुन्हा धुळधाण. अवघ्या सहा जागा पदरात, rahul gandhi निष्प्रभ. Congress कडून पराभवाचं खापर ईव्हीएमवर. नाशिकमध्ये ऑपरेशन बिबट्याचा थरार. दोन तासानंतर बिबट्या जेरबंद. गिरीश महाजनांचं रस्त्यावर उतरून मदत कार्य.